नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता नववी, विषय भूगोल, पाठ क्रमांक अकरा, वाहतूक व संदेशवहन. प्रवासासाठी विविध मार्ग व साधने उपलब्ध असल्यावर त्या पर्यायांचा विचार करता येतो. उदाहरणार्थ रस्ते, लोहमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग, नळमार्ग इत्यादी. वाहतूक ही एक पायाभूत सुविधा आहे. वाहतूक व्यवस्थेतील विकास हे देशाच्या किंवा प्रदेशाच्या विकासाचे एक मानक मानले जाते. वाहतूक व्यवस्थेतील सुधारणांमुळे प्रदेशात मालाची व प्रवाशांची चलनक्षमता वाढते. उद्योगधंदे आणि बाजारपेठा यांचा विकास होतो. वाहतूक व्यवस्थेतील सुधारणांमुळे दरडोई उत्पन्न व स्थूल देशांतर्गत उत्पादन यांमध्येही वाढ होत जाते. नकाशा वाचन करताना आपल्याला वाहतुकीच्या मार्गांचे आकृतिबंध सहजपणे पाहता येतात. नकाशात काही ठिकाणी वाहतुकीच्या मार्गांचे गडद जाळे तर काही भागात विरळ जाळे या स्वरूपात वितरण दिसते. काही वेळेस मृत व्यक्तीने अवयवदान केलेले असते. अशा वेळी दात्याच्या ठिकाणापासून गरजू व्यक्तीपर्यंत असे अवयव तातडीने पोहोचणे आवश्यक असते. अवयवांची वाहतूक करण्याच्या काळात सर्व प्रकारचे मार्ग विना अडथळा उपलब्ध करून देण्यात येतात. याला हरित छन्न मार्ग असे म्हणतात. रोरो वाहतूक पद्धतीत मालाने भरलेले ट्रक मालगाडीवर चढवून लोहमार्गाने इच्छित स्थानापर्यंत नेण्यात येतात. गंतव्य स्थानापर्यंतचा प्रवास लोहमार्गाने केल्यामुळे वाहतुकीचा खर्च कमी होतो. रोरो वाहतूक पद्धतीमुळे ट्रकच्या वाहतुकीमुळे होणारा खर्च व होणारे प्रदूषणही टाळता येऊ लागले आहे. रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात प्रथम कोकण रेल्वे मार्गावर झाली.
मैदानी सखल प्रदेशात वाहतुकीच्या मार्गांच्या सोयी चांगल्या प्रकारे विकसित होतात, तर उंचसखल प्रदेशात त्यांच्या विकासाला मर्यादा येतात. व्यापार विस्तार व जाळे, जलद औद्योगिकीकरण, रोजगार संधीची उपलब्धता, क्षेत्रीय दुवा, स्थल उपयोगिता, दुर्मिळतेवर म्हणजेच कमतरतेवर मात, प्रादेशिक असमतोल घट व पर्यटन विकास हे वाहतुकीचे महत्त्व आहे. वाहतुकीप्रमाणेच संदेशवहन एक पायाभूत सुविधा आहे. मोबाईलवर संदेशाचे आदानप्रदान होणे, दूरचित्रवाणी संचावर कार्यक्रम दिसणे, हवामानासंदर्भात अद्ययावत माहिती मिळणे इत्यादी गोष्टी कृत्रिम उपग्रहाद्वारे शक्य झाले आहेत. सुदूर संवेदन तंत्राच्या सहाय्याने मिळवलेल्या उपग्रह प्रतिमांचा उपयोग भूपृष्ठावरील साधनसंपत्तीचा अभ्यास व प्रादेशिक नियोजन करण्यासाठी होतो. भारतात भारत सरकार online trading, payment, money transfer इत्यादीचा पुरस्कार करत आहे. उदाहरणार्थ भीम app, S B I anywhere इत्यादी. संदेशवहन सुविधांमुळे व्हिडिओ कॉलिंगबरोबरच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एकाच वेळी अनेकांशी बोलू शकतो. आंतरजालाद्वारे अनेक गुन्हे होत आहेत. उदाहरणार्थ ईमेल हॅकिंग, फसवणूक, चोरी, सायबर हल्ले, युद्ध, आतंकवाद इत्यादी. आपली माहिती खात्री केल्याशिवाय कोणालाही देऊ नये. स्वतःहून कोणतीही संवेदनशील किंवा व्यक्तिगत माहिती सामाजिक नेटवर्किंग साइट्स, ब्लॉग इत्यादीवर टाकू नये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.